नमस्कार, नर्मदे हर. आपल्या ब्लॉगचे वाचक श्री सचिनजी निकम यांच्या एसक्रॉस गाडीचा सेवेसाठी कशा कशा प्रकारे वापर केला गेला हे आपण या व्हिडिओत बघणार आहे. टाकरखेड्याला जाऊन परमपूज्य जनार्दन स्वामींच्या समाधीचे आपण आशीर्वाद घेतले आणि एका मोठ्या प्रवासाला सुरुवात झाली.
टाकरखेडा आश्रमातून कीर्ती दिदीचे आशीर्वाद घेऊन आणि विमलबेनच्या मदतीने आपण सामान घेऊन आता निघालो आहे भाबरीला. गाडी लोडेड आहे. महेश दादा, हे गौरीशंकर जाडकर, जर आपल्याला दिसलं तर तिकडे जाधव साहेब आहेत आणि मागून जर आपण गाडी बघितली फुली लोडेड. हे सगळं चाललंय बाबरीला. नर्मदे हर.
का हो? कुठं चाललंय तुम्ही?
तिथं जायचं आणि बिस्किट घेऊन परत यायचं.
हो.
नर्मदे हर. दिनेश आणि सगळ्या पवरा कंपनीचं सगळ्यांना घेऊन आपण चक्कर मारायला चाललोय.
फसानी हो बाई.
बघा गाडी आपली बरले. नर्मदे हर. चला.
चला आता.